ऐका ना, माझे वडील फार आजारी पडले, तो काहीतरी औषध द्या, घरी चला, बाबांना बघा, बाबा खूप आजारी पडलेत. त्यावेळेस डॉक्टर लगेच झोपेतून उठले होते. डॉक्टरांनी एक औषध दिली, सांगितलं घरी जा, चांगलं हलव आणि मग दे. लक्षात घ्या बरं, काय सांगितलं? चांगलं हलव. मग आता डॉक्टर म्हणे मला वेळ लागेल, कारण मी आताच उठलोय झोपेतून, मी तोंड वगैरे धुतो, तेवढ्यात ते औषध तू काय घरी देऊन वडिलांना चांगलं हलवून दे. मग आता हा घरी जातो. घरी गेल्यानंतर आपल्या बाजूच्या शेजाऱ्याला, काका उठा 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 चला म्हणे. आता ते काका उठले आणि याच्या जोडीला आले आणि डॉक्टरांनी सांगितलं चांगलं हलव आणि मग आता काका म्हणे तुम्ही पाय धरा, मी हात धरस म्हणे. चांगलं हलायली तर आता देवाले घ्या, आता लेथीन का? हा घेणार का? घेतील? औषध घेणार? आता हा रडू लागला, बाबा डॉक्टरांनी तर सांगितलं होतं मला चांगलं हलव आणि मग ते, मी याला चांगलं हलवून आणि मग देतोय, पण घेत नाहीये. तेवढ्यात कोण आलं त्या ठिकाणी? डॉक्टर आले आणि हा रडू लागला, सांगत होता, अहो डॉक्टर काका माझे बाबा औषध घेत नाहीये, बघा ना काय झालं, बघा बघा, माझे डॉक्टर का म्हणजे माझे वडील औषध घेत नाही डॉक्टर काका, तुम्ही मला सांगितलं होतं चांगलं हलव आणि मग ते. मी वडिलांचे खालून पाय पकडले, त्यांनी हात धरले, चांगलं हलवलं, मग ते. घेणार का औषध? अरे मूर्खा, मी तुला काय सांगितलं होतं? बॉटलला चांगलं हलव आणि मग. पण त्याने रात्रीभर झोपेत सावधानतेने श्रवण केलं, हा मग असा परिणाम होतो. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कथा श्रवण करा, पण कशी करा? सावधानतेने लक्षपूर्वक कथा श्रवण करा. असं मी नाही म्हणत, तर सुतजी कोणाला सांगतात? शौनकादी ऋषींना सांगतात. मी तुम्हाला परम ज्ञान सांगतो, परम गुह्य ज्ञान सांगतो, तुम्ही काय करा ते सावधानतेने ऐका. तुम्हाला जर काळाच्या ग्रासापासून वाचायचं असेल, सुटायचं असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल? सर्व सिद्धांत निष्पन्नम संसार भयनाशनम श्रीमद भागवतम शास्त्रम कलो कीरेन भाग. श्रीमद भागवत महापुराणाचं तुम्हाला काय करावं लागेल? रसपान करावं लागेल. अरे आपण भाग्यवान आहोत की आपल्याला हे मिळतंय, एकदाचा प्रसंग आहे. शुकदेवजी राजा परीक्षितला ही कथा सांगतायत श्रीमद भागवत महापुराणची. शुकदेवजींचा परीक्षित राजाला ही कथा सांगतायत, कारण परीक्षित राजांचा मृत्यू हा किती दिवसात होणार होता? बोलत चला, किती दिवसात? सात दिवसात. आणि मनुष्याच्या जीवनात किती दिवस आहेत? किती आहे? एक्स्ट्रा आहेत का? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि पुन्हा सोमवार. हे किती दिवस आहेत? या सात दिवसामध्ये प्रत्येकाचा मृत्यू होणार आहे. मग आता परीक्षित राजाला कळालं की आपल्या सात दिवसात मृत्यू होणार आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्यांनी श्रीमद भागवत महापुराणाचं श्रवण करतायत आणि त्या ठिकाणी देवता आले. नुसते आले नाही तर सोबत काय घेऊन आले? हा, कथा अमृत नाही तर रसामृत. कोणतं अमृत घेऊन आले. ते अमृत पिल्याने माणूस काय होतो? अमर होतो. आता ते अमृत कोण घेऊन आले? देवता घेऊन आले. आणि शुकजींना सांगितलं, हो हे अमृत काय करताय तुम्ही? कुणाला द्या? तर परीक्षित राजाला द्या. हे अमृत पिल्याने परीक्षित राजा काय होईल? अमर. त्यावेळेस मूर्खांनो, को सुधा को कथा लोके को काच को मणिमा. कुठे सुधा अमृत आणि कुठे कथा अमृत? अरे कुठं काचीचा तुकडा आणि कुठं मौल्यवान मणी. काचाचा तुकडा आणि मणीचं महत्व कसं आहे? मौल्यवान आहे की नाही? काच कमी आहे आणि त्याच्याहून जास्त मौल्यवान काय? कुठं ती मणी आणि कुठं काच? त्यावेळेस ती हसू लागले आणि म्हणू लागतात, अरे तुम्ही काय मला लुटायला आले? किती ठगी आहात रे तुम्ही? तुम्ही काचाच्या बदल्यामध्ये या मौल्यवान किमतीचा हिरा मागताय. हा, तुम्ही अमृत देऊन हे कथा अमृत घेऊन जायला आले. त्यावेळेस त्या देवांना कोणी हाकलून लावलं? हाकलून. जर तुम्हाला कथामृत रसपान करायचं असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल, तेव्हा तुम्हाला हे कथा अमृत रसपान करायला मिळेल, अन्यथा मिळणार नाही. कारण हे जे नामस्मरण आहे मनुष्य योनीत घडतं. या ठिकाणी बसल्या बसल्या एखादा कुत्र येऊ द्या, काहीतरी प्राणी येऊ द्या, तुम्ही म्हणणार आहे का दादा भट ताईनी कथा चालू आहे ऐकली, बटू देवाय तुम्ही बसू देणार आहे? अजिबात बसू देणार नाही. त्याला ठाऊके ठाऊके हळ हळ करीस नाही.
तो पण सजीव आहे की नाही? तो पण खातो, राहतो, झोपतो. आ आहे की नाही? त्याला पण दोन हात दोन पाय आहेत की नाही? मग काय फरक आहे? हा, जे आपल्याकडे ते त्याच्याकडे आहे का? तरी बी आम्ही येतच नाही कथाले. एवढं माहीत असून सुद्धा, अरे आपल्याला मौल्यवान हात दिलेत, मौल्यवान पाय दिलेत, मौल्यवान डोळे दिलेत, तरी आम्ही कथेला येत नाही, कीर्तनाला येत नाही, टाळ्या वाजवत नाही, हरिनाम घेत नाही. मग एवढं चांगलं सगळं असून आपण नामस्मरण करतो का? अजिबात करत कथेला. पण खरंच आज पहिलाच दिवस आहे कथेचा आणि मला आनंद वाटतो की कथेला सगळेजण उपस्थित राहिले. मला म्हणू लागले, ताई आज पहिला दिवस आहे, उशीर झाला म्हणजे झाला म्हणे. म्हटलं खरे गावकऱ्यांना फार इच्छा आहे माझ्या मुखातून श्रीमद भागवत श्रवण कर. त्यावेळेस ते देव त्यांना काय केलं, देवजींनी पाठवून दिलं. अरे म्हणे हे तुम्हाला मिळू शकत नाही, तुम्ही काचाच्या बदल्यामध्ये तुम्ही मणी मागायला आले, तुम्हाला हे कथामृत रसपान मिळणार नाही. त्यावेळेस ते देवता ब्रह्मदेवाकडे जातात, ब्रह्मदेवांना सांगतात, ब्रह्मदेव देवजींनी आम्हाला पाठवून लावलं म्हणे, आम्हाला कथामृत रसपान करू दिलं नाही, असं का? त्यावेळेस त्यांनी पारडं तयार केलं आणि एका पारड्यात त्यांनी अनेक ग्रंथ ठेवले आणि एका पारड्यात काय ठेवलं? श्रीमद भागवत महापुराण ठेवलं. सगळ्यात उंच जे पारडं होतं ते कोणतं होतं? श्रीमद भागवत महापुराणाचं पारडं होतं. त्यावेळेस ब्रह्मदेवाने सांगितलं, अरे श्रीमद भागवत महापुराण साक्षात काय ग्रंथ नाहीये, ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण गीते वेधी मनपूर्ण. हा ग्रंथ नाहीये म्हणे, साक्षात भगवंताचं काय आहे? स्वरूप आहे. मग अशा स्वरूपाचं वर्णन आपण आज या ठिकाणी श्रवण करतोय. एकदाचा प्रसंग आहे, शौनकजी विचारतात, हे जे श्रीमद भागवत महापुराण आपण श्रवण करतोय, ही सात दिवसाची विधी कोणी सांगितली? याला आधी कोणी श्रवण केलं, कोणी सांगितलं आणि का श्रवण केलं? त्यावेळेस सांगितलं की श्रवण कोणी केलं आधी? नारद. एकदा काय झालं,
अमर अमर धन राधन राधा श्री राधा श्री राधा श्री राधा श्री राधा अमर अमर धन राधा श्री राधा श्री राधा.
हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा. परम धन राधा राधा राधा, परम धन राधा राधा राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा.
नारद सनकादी ऋषींना प्रणाम केला आणि सांगितलं, अहो सनकादी, मी माझ्या दुःखाने दुःखी नाहीये, मी माझ्या दुःखाने अजिबात दुःखी नाहीये, माझं असं कोणतंच धन हरवलेलं नाहीये, मी रडू दुःखी होत, मी माझ्या दुःखाने नाहीये, तर मी दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी आहे. त्यावेळेस विचारलं, काय झालंय असं, का दुःखी तुम्ही? अरे अगदी एखाद्याचं धन लुटलं गेलं ना तर तो व्यक्ती व्याकुळ होतो, त्या व्याकुळ व्यक्तीप्रमाणे तुम्ही एवढे दुःखी आहे, काय झालं आम्हाला पूर्ण सांगा ना. त्यावेळेस सांगतात, अहं पृथ्वीं यातुं ज्ञात्वा सर्वोत्तमोमिति पुष्करं च प्रयागं च काशीं गोदावरीं तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंगं सेतुबंधनम. मी अनेक तीर्थांचं भ्रमण करत होतो, माझं चित्त हे अशांत आहे, मला ते शांत करायचं. दर्शनम तव लोकस्य सर्वदा.